जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवनाचा. ग्रंथारंभ लक्षण. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलिया ने प्राप्त काय आहे श्रीराम. ग्रंथानाम दासबोध, गुरुशिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग श्रीराम. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरूपिले श्रीराम. भक्तीचे न योगे देव, निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव ये ग्रंथी श्रीराम. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे श्रीराम. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायुज्य मुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे श्रीराम. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे श्रीराम. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे श्रीराम. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे श्रीराम. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे श्रीराम. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे श्रीराम. नाना किंत निवारिले, नाना संशयो छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न श्रीराम. ऐसे बहुधा निरूपिले, ग्रंथा ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेच अनुवादले, नवचे की कदा श्रीराम. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद, जे जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला श्रीराम. नाना ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित श्रीराम. नाना संमती अन्वये, म्हणून मिथ्या म्हणू नये, तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता श्रीराम. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेच ग्रंथ उच्छेदती, नाना ग्रंथांच्या संमती भगवद्वाक्ये श्रीराम. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता अवधूत गीता वेद आणि वेदांत श्रीराम. भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता यमगीता उपनिषदे भागवत श्रीराम इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवद्वाक्ये यथार्थ निश्चयसी श्रीराम. भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे.
भगवद्वाक्या विरहित नसे बोलणे येथीचे श्रीराम. पूर्ण ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवे जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी श्रीराम. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळ बळे श्रीराम. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला, प्रत्यक्ष दिसे श्रीराम. कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला, मृत्य राहो श्रीराम. आता असो हे बोलणे, अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम श्रीराम. मागा श्रोती आक्षेपिले, जी ए ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले संकळीत मार्गे श्रीराम. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा श्रीराम. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे श्रीराम. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती ये ग्रंथी श्रीराम. योगियांचे परमभाग्य, अंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य, विवेके सहित श्रीराम. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण, समयो जाणती श्रीराम. आळसी तेची साक्षपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्ती मार्गासी श्रीराम. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे श्रीराम. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे श्रीराम. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे, नासती श्रवणे श्रीराम. ऐसी याची फलश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान श्रीराम. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सरधरी जो पुंसा, तयास तेच प्राप्त श्रीराम. श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. आदि श्री Aainath Maharaj की जय.